नमस्कार, मी डॉक्टर प्रसन्न कासेगावकर आणि आपण करतोय ब्रेन की बात. मित्र हो, आज एका महत्त्वाच्या आणि गंभीर आजाराबद्दल माहिती देण्यासाठी मी आहे आणि तो आजार आहे म्हणजे स्ट्रोक, लकवा, पक्षाघात. हा असा आजार आहे जो आपल्या देशामध्ये डेंजरसली वाढत चाललेला आहे. आमचं इंडियन असोसिएशन ऑफ न्यूरोलॉजी म्हणतं की आपल्या देशामध्ये दरवर्षी साधारण पंधरा ते वीस लाख लोकांना दरवर्षी लकवा होतो. आपल्या देशाच्या टोटल पॉप्युलेशनपैकी जवळजवळ दीड ते दोन करोड लोकांना या क्षणी लकवा आहे. दर वीस सेकंदाला आपल्या देशामध्ये एका व्यक्तीला सध्या लकवा किंवा पक्षाघात होतो आहे. आणि वाईट गोष्ट अशी आहे की पक्षाघाताचं प्रमाण हे आता तरुण पिढीमध्ये म्हणजे पंचेचाळीसच्या आधी किंवा काही केसेसमध्ये इव्हन लहान मुलांमध्ये देखील आम्ही पाहत आहोत. तर मित्र हो, पक्षाघात हा असा आजार आहे जो आपल्या देशातल्या जे टोटल लोक मरतात त्यातलं तिसरं सगळ्यात महत्त्वाचं मृत्यूचं कारण आहे आणि जे लोक अपंग होतात त्याचं हे सगळ्यात मोठं कारण आहे. तर या आजाराची लक्षणे, त्याचे उपचार आणि ते टाळायचे कसे हे जर जाणायचं असेल तर तुम्ही माझ्या पुढच्या रील्स जरूर पहा. नमस्कार.